कोकणामधील सर्वात सुंदर शिवमंदिर असलेले कुणकेश्वर देवस्थान सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यामध्ये विस्तीर्ण समुद्रकिनारी स्थित आहे. अतिशय प्राचीन असलेल्या या देवस्थानाचा छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी जीर्णोद्धार केला आहे. या प्राचीन मंदिराचा स्कंद पुराणामध्ये आणि संगमेश्वर महात्म्यामध्ये उल्लेख आढळतो. पांडवांच्या सहवासामुळे ही जागा दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे. स्वच्छ समुद्रकिनाऱ्यावर असलेले हे शिवमंदिर सुमारे अकराशे वर्षे जुने आहे. मंदिरापर्यंत जाण्यासाठी डांबरी रस्ता असून मंदिराच्या कडेला आपले वाहन लावू शकतो. वाहन लावल्यानंतर देवाला हार व नारळ घेऊन आपण दर्शनासाठी निघतो. मंदिर उंचवट्यावर बांधले असून वर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. पायऱ्या चढून वर आल्यानंतर कळसावरील भगवा ध्वज आपले लक्ष वेधून घेतो. मंदिरासमोर दीपमाळ आणि नंदी स्थापित आहे. कुणकेश्वराचे दर्शन घेण्यासाठी आपण सभामंडपामध्ये प्रवेश करतो. विशाल आणि प्रशस्त असलेले सभामंडप पाहून आपण हरकून जातो. सभामंडपामधून गाभाऱ्यामध्ये प्रवेश करण्यासाठी आपल्याला पायऱ्या चढून वर जावे लागते. पायऱ्या चढून वर आल्यानंतर आपण मुखमंडपामध्ये येऊन पोचतो. मुखमंडपामध्ये अनुक्रमे शिवलिंग, नंदी आणि कासव स्थापित आहे. कलाकुसरीने समृद्ध अशा प्रवेशद्वारामधून आपण गर्भगृहामध्ये प्रवेश करतो. हे कुणकेश्वर महादेवाचे प्रसन्न चित्त शिवलिंग. दर्शन घेतल्यानंतर आपण मुख्य मंदिरासमोरच्या श्री गणेशाचे दर्शन घेण्यासाठी जातो. गणेश मंदिराच्या शेजारीच श्री नारायण मंदिर आहे. नारायण मंदिराच्या नजीकच श्री मंडलिक मंदिर स्थित आहे. त्यानंतर आपण मंदिर प्रदक्षिणा करण्यासाठी निघतो तेव्हा आपल्याला शिवरायांचे मंत्री नारो निळकंठ अमात्य यांची समाधी दिसते. मंदिराचे बांधकाम द्राविडी शैलीचे आहे. मंदिराच्या शेजारीच विस्तीर्ण समुद्रकिनारा असल्यामुळे मंदिराची तटबंदी भक्कम बांधली आहे.
मंदिराची उंची सुमारे ऐंशी फूट इतकी आहे. अकराव्या शतकामध्ये यादव राजवटीमध्ये या मंदिराचे बांधकाम झाल्याची मान्यता आहे. औरंगजेबाचा पुत्र शहा आलम याने हे मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर शिवरायांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. प्रदक्षिणा करताना आपल्याला हे गोमुख दिसते. याच्या शेजारीच जोगेश्वरी मातेचे अतिशय सुंदर मंदिर आहे. जोगेश्वरी मंदिरासमोर दोन छोटी मंदिरे आहेत. हे श्री भैरव मंदिर. भैरव मंदिराच्या शेजारीच समाधी मंदिर आहे. दर्शन झाल्यानंतर समुद्रकिनारी जाण्याचा मोह आपल्याला अनावर होतो. याच समुद्रकिनाऱ्यावर पांडव स्थापित शिवलिंग आहेत, जी फक्त ओहोटीच्या वेळेसच दिसतात. दक्षिण काशी म्हणून ओळखले जाणारे या शिवमंदिरी भेट ही दिलीच पाहिजे.